बाजारातली nankhatai खायची म्हटल्यावरती भरपूर यामध्ये मैदा आणि डालडा घातलेला असतो. दोन तीन nankhatai खाल्ल्यानंतर पुन्हा चौथी nankhatai खावीशी वाटत नाही. तर आज आपण मस्त पौष्टिक nankhatai बघणार आहोत, त्यासुद्धा एकदम सोप्या पद्धतीने. दोन ते अडीच महिने टिकणारी ही nankhatai ओव्हनशिवाय अप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. सविस्तर मी इथे साहित्यांचं प्रमाण आणि याचबरोबर कृती तुम्हाला शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घेण्यासाठी मोठं मिक्सिंग बाउल लागणार आहे. इथे मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, तर बरोबर पाऊण कपभर हे आपल्याला तूप घ्यायचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला रवाळ असणारं तूप घ्यायचं आहे. जर तुमचं तूप खूप पातळ असेल तर ते थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा. थोडंसं घट्ट झालं की मग हे तुम्हाला वापरायचं आहे. आता तुपामध्ये लगेचच आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे आणि त्यानंतर चांगलं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही याचा रंग बघून घ्या, हलका पिवळसर दिसतोय, पण जोपर्यंत याचा लाईट कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर यासाठी कमीत कमी चार ते पाच मिनिटं हे फेटत बसावं लागतं. तर हे बघा, चार ते पाच मिनिटं सलग फेटून घेतल्यानंतर असं याला टोक यायला हवं, असे हे पीक्स यायला हवे, म्हणजे समजून घ्यायचं की हे जे बॅटर आहे अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर इथे मी मैद्याचा वापर न करता एक कप भरून मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप आपल्याला इथे लागेल बेसन पीठ आणि पाव कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. इथे बारीकच रवा घ्यायचा आहे, अगदी चिमूटभर इथे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि याच सोबत अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आहे. ही सुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे. इथे अर्धा चमचा भरून आता बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य या मिश्रणामध्ये चांगलं चाळून घालायचं आहे. हे सगळं मिश्रण मी आता चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता यानंतर फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जसं कणिक मळून घेतो तसं अजिबात न मळता आपल्याला फक्त याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण एकजीव झालं की यानंतर याचा एक गोळा बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने याचा सहज एक गोळा तयार होतो. तर हे बघा, पिठाचा अगदी व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला हा मी तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, एकाच चमच्याच्याच मापाने जर तुम्ही मिश्रण घेतलं तर एकसारख्या सगळ्या nankhatai तयार होतात. nankhatai बनवताना सुद्धा खूप जास्त प्रेस करायचं नाही, अगदी अलगद त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, जेवढं मिश्रण आहे तेवढं हातावरती काढून घ्यायचं आणि अलगद याचा एक गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर याआधी कधी nankhatai बनवली असेल तर ओव्हनमध्ये एका वेळेस भरपूर nankhatai बनवू शकता, पण कढईमध्ये जर तुम्ही बनवायला जाल ना तर एकाच वेळेस पाच ते सहा नानकटाईपेक्षा जास्त nankhatai होतच नाही आणि कढईमध्ये खूप जास्त वेळ सुद्धा लागतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अप्पे पात्रामध्येच nankhatai कशा बनवायच्या याची रेसिपी शेअर करते. अप्पे पात्र नॉनस्टिक असेल तर इथे तेल किंवा तूप लावायची गरज पडत नाही, पण तुमचं जर अप्पे पात्र नॉनस्टिकचं नसेल तर मात्र इथे तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्येच nankhatai ठेवायची आहे. आता यावर लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता यानंतर थोडासा जाड असणारा लोखंडी तवा मी इथे ठेवलेला आहे आणि यावरती लगेचच हे अप्पे पत्र आपल्याला ठेवायचं आहे. तवा आपण नुकताच यावरती ठेवलेला आहे. यासाठी सुरुवातीचे दोन मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवरती तवा गरम करून घ्यायचा आहे. तरी इथे दोन मिनिटं झालेली आहेत. तवा व्यवस्थित गरम झालाय. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता लो फ्लेमवरती वीस मिनिटासाठी मी हे nankhatai चांगले बेक करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपण nankhatai बघूयात. बरोबर वीस मिनिटानंतर गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे. आता इथे nankhatai आपल्याला पलटी करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटासाठी या अशाच ठेवायच्या, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित बेक होतील. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा चेक करून पाहूयात. तर हे बघा, या साईडने सुद्धा परफेक्ट असा रंग आलेला आहे. दोन्ही साईडने या nankhatai मस्त बेक झालेल्या आहेत. nankhatai बनवणं अगदी सोपं आहे. आप्पे पात्रामध्ये सहज तुम्ही हे बनवू शकता. अगदी दोन ते अडीच महिने या nankhatai हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तरी सुद्धा आरामात टिकतात. याची टेस्ट अजिबात खराब होत नाही. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत.